नमस्कार, मी पुजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर व्हिडिओची सुरुवात केली आहे आणि आज असं काही विशेष म्हणजे रेसिपी किंवा काही असं अजून मी प्लॅन केलं नाही, पण म्हणलं चला व्हिडिओची सुरुवात तर करूया. खूप छान व्ह्यूज येत आहेत आपल्या चॅनेलला, नवीन नवीन मेंबर ॲड होत आहेत, तर म्हटलं की एकही व्हिडिओ म्हणजे एकही स्कि दिवस आपला स्किप नाही झाला पाहिजे. तर म्हटलं चला व्हिडिओची तर सुरुवात तरी करूया, बघू आजच्या दिवसात काय काय होतं ते सगळं म्हणजे शूट करेल मी आणि मग शेअर करेल तुमच्याशी. चला तर, आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो बघू शकता. तर मी म्हणजे काहीच मेकअप वगैरे केलेलं नाही, फक्त लिप बाम आणि मॉइश्चरायझर लावले, तरीसुद्धा इतकं छान ग्लो करते. जे मी ते डिटॉक्स वॉटर केसांसाठी बनवलं होतं ना, तर मी आठ ते दहा दिवस झालं मी ते कंटिन्युअसली, म्हणजे मला जेव्हा चहा पिऊ वाटेल ना तर तेव्हा मी ते पिते, पण खरंच खूप छान रिझल्ट आहे त्याचा. आणि माझा चेहरा बघा किती ग्लो करतोय आणि मी काहीच केलेलं नाही, म्हणजे आत्ता कामं वगैरे आवरलेत माझे, तर मग स्वच्छ असं मला सवय आहे की कामं वगैरे आवरली की मस्त फ्रेश व्हायचं. तर मग म्हणजे तोंड वगैरे धुवून घेतलं मी आणि मॉइश्चरायझर लावले आणि लिप बाम फक्त लावून घेतला आहे, तरी पण असं म्हणजे ग्लो करतोय की जसं काय मी मेकअप केला आहे. तर आवळ्याने काय होतं, म्हणजे कढीपत्ता आपण ज मी जो कढीपत्ता वगैरे पण टाकला होता त्यात, तर आवळ्याने काय होतं आपल्याला आपल्या शरीराला व्हिटॅमिन सी पण भेटतं आणि आपली जी त्वचा आहे ना ती हायड्रेटेड राहते आणि त्वचा अशी ग्लो करते. तर मला खरंच खूप छान रिझल्ट आहे, तर तुम्ही पण ते डेट डिटॉक्स वॉटर नक्की करा. आता माझं संपत आलं आहे, नेक्स्ट टाईम मी डिटेल मो म्हणजे मोठ्या vlog मध्ये सांगेल की किती आवळे घेतले, किती कढीपत्ता घेतला, आलं किती घेतलं. तर खरंच खूप छान रिझल्ट आहे. आपण म्हणजे चेहऱ्यासाठी बरंच काही वापरतो, पण आपल्या पोटातनं पण काही काही असे घटक गेले पाहिजे जेणेकरून आपले केस छान राहतील, चेहरा छान राहील. तर असं कोणतंच म्हणजे प्रोडक्ट नसतं की ते त्याने आपण गोरे वगैरे हो, पण जी काही आपली स्किन आहे ती छान हायड्रेटेड आणि ग्लोईंग राहिली की म्हणजे असं प्रसन्न वाटतं, दिसायला पण छान वाटतं आणि आपल्या स्वतःला पण छान प्रसन्न वाटतं. तर खरंच खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे ते डिटॉक्स वॉटर आहे, तर तुम्ही पण नक्की करून प्या. आणि मी आता मला असं वाटतं की थोडीशी तब्येत माझी वाढली आहे, तर माझं चाललं आहे की बघू मी हे करेल की म्हणजे डाएट वगैरे प्लॅन करेल. आणि मला असे चरबीची अशी गाठ वगैरे आहेत, तर मला म्हणजे थोडंसं डाएट प्लॅन करायचं आहे की माझी जेणेकरून तब्येत पण मेंटेन राहील. हे जे काही गाठी आहेत मी व्यायाम वगैरे केला की त्या कमी होतात. तर माझं चाललं आहे की मी रोज सकाळी उठून व्यायाम वगैरे पण करेन, थोडंसं डाएट प्लॅन प्लॅन पण करेल. तर मी असं ऐकलं आहे की ऐंशी टक्के आपण डाएट करायचं असतं आणि वीस टक्के फक्त व्यायाम वगैरे करायचा असतो. तर म्हटलं चला करून बघूया, म्हणजे हेल्दी म्हणजे थोडंसं हेल्दी आयुष्य पण जगलं पाहिजे. अनहेल्दी आपण गोष्टी पण खातच असतो, पण म्हटलं की थोडंसं हेल्दी डाएट पण आपण प्लॅन करूया. आणि मी जे डिटॉक्स वॉटर घेतलं ना, खरंच खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे. मी जराही काहीच मेकअप केला नाही, फाउंडेशन लावलं नाही ना का पावडरसुद्धा लावलेलं नाही, तरी पण इतकं छान असं अशी टाईट झाली आहे स्किन माझी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ते डिटॉक्स वॉटर. चला व्हिडिओ कंटिन्यू करू.
खूप दिवसांनी तुमच्याशी अशा मी गप्पा मारल्या आणि मग संध्याकाळी परत व्हिडिओ बनवायला घेतला. आज माझा शुक्रवार असतो आणि म्हटलं की चला या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझ्या मार्गशीर्ष महिन्याची म्हणजे मला काय अनुभव आला किंवा मी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार धरले होते तर त्याचे त्याची मला काय प्रचिती आली हे सगळं मी तुमच्याशी शेअर करू. आणि इथं मग मी सगळा स्वयंपाक वगैरे करायला घेतला आहे. मी आत्ता गुरुवार धरत नाही, पण मी याच्या आधी म्हणजे वर्षभर गुरु मार्गशीर्ष महिना आला की गुरुवार धरले होते, तर तसेच प्रत्येक गुरुवारी पूजा वगैरे मांडून मी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार धरलेले आहेत, म्हणजे एक पूर्ण वर्ष. आणि मग म्हणजे उद्यापन वगैरे पण त्याचं केलेलं आहे. आपण कोणतं पण व्रत वैकल्य असू ते आपण किती श्रद्धेने करतोय त्या ते पण खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणजे मी एक वर्षभर पूर्ण म्हणजे एक इच्छा ठेवून ते व्रत केलं होतं आणि माझी इच्छा पूर्ण झाली. तर आज शुक्रवार आहे त्यामुळे हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे काढली आणि नेमकी फुलं नव्हती माझ्याकडे, पण मग माझी मैत्रीण आहे शेजारी, तर ती म्हटली की म्हणजे आमच्या गप्पा चालल्या होत्या आणि तिने मला फुलं दिली, तर इतकं भारी वाटलं. म्हणजे मला असं शुक्रवारी तरी असं वाटतं की फुलं असली पाहिजे. तर मी काय सांगत होते तुम्हाला की मी मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार आहेत ते वर्षभर प्रत्येक गुरुवारी पूजा वगैरे मांडून ते उपवास मी केलेले आहेत. आणि मी अशी म्हणजे इच्छा ठेवली होती की आम्ही आधी म्हणजे माझं लग्न झालं तसं चार ते पाच वर्ष आम्ही भाड्याने राहिलो होतो. आणि मग मा असं प्रत्येकाची इच्छा असते की आपलं घर, आपलं स्वतःचं घर. तर माझी पण तशीच इच्छा होती की माझं स्वतःचं आपलं असं घर असावं. आणि मी ती म्हणजे एक म्हणजे संकल्प धरून म्हणा किंवा एक इच्छा धरून मी ते गुरुवार धरले होते आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली. आणि मी असंही म्हटलं होतं देवी मातेला की म्हणजे ह्या व्रताचं उद्यापन मी माझ्या घरातच करणार. आणि देव जाणो लक्ष्मी मातेची कृपा, मी त्या व्रत म्हणजे माझे जे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत जे मी वर्षभर केलं होतं त्या गुरुवारचं उद्यापन मी माझ्या घरातच केलं. भले ती मी एक रूम आम्ही आधी म्हणजे पूर्ण करून घेतली, पलीकडलं म्हणजे जे काही थोडं अर्धवट राहून गेलं आमचं काम, पण म्हणजे लक्ष्मी मातेने माझी ती इच्छा पूर्ण केली. तर म्हणजे तेव्हा काही कळत नव्हतं, तेव्हा मी गुरु केलेले पण नव्हते, तरी पण मी म्हणजे फक्त महाराजांची माझी ओळख होती, त्यामुळं मी त्यांना असं उद्यापनाला वगैरे बोलवलं होतं आणि त्यांनीच माझं उद्यापन केलं होतं पहिल्यांदा. म्हणजे माझ्या गुरूंच्या हातूनच माझं उद्यापन म्हणजे झालं होतं. तेव्हा मी गुरु त्यांना केलं नव्हतं, काही नव्हतं, तरी पण म्हणजे एक पहिल्यापासून अटॅचमेंट आहे त्यांच्यासोबत की काही असेल तर आम्ही म्हणजे मी त्यांना विचारायचे, आता एक भर व्यवस्थित असं सांगायचे. तर आणि त्यांना पण खूप आश्चर्य वाटलं की मी प्र ज म्हणजे वर्षभर असे गुरुवार धरले, प्रत्येक गुरुवारी पूजा मांडायची, पानं गोळा करायची, फुलं फळ असेल, एखादं फळ असेल तरी व्हायची मी, म्हणजे प्रत्येक गुरुवारी फळ असलंच पाहिजे असं पण काही नाही. एखाद्या गुरुवारी एक फळं वगैरे पण नसायची, मग पानं वगैरे फक्त वाहून पूजा करून घ्यायचे मी. पण असं म्हणजे खूप एखादं आपण व्रत वगैरे करत असू ना तर खूप छान प्रसन्न वाटतं. आणि मग मी गुरु वगैरे केले आणि नंतर ना मग आम्हाला ज्या काही सेवा द्याय देण्यात यायच्या प्रत्येक वर्षी, तर एका वर्षी गुरुवारचे नवनाथाची सेवा होती माझी आणि त्याच्या आधीच माझं उद्यापन वगैरे झालं होतं. तर माझे गुरु म्हटले की तुमचं उद्यापन झालं आहे तर तुम्ही आता नाही धरले गुरुवार तरी चालेल. त्यामुळे मग मी ते म्हणजे आता गुरुवार करायचे बंद केले. पण म्हणजे काहीतरी लक्ष्मी मातेची काहीतरी असं म्हणजे इच्छा असते की आपल्या हातून तिची सेवा घडावी वगैरे. मग नंतर ना मग मला सोळा सोमवारचं, आधी सोळा सोमवारचं सेवा होती मला, नंतर ना मग नवनाथांची गुरुवारची सेवा होती आणि नंतर ना परत मग आम्ही श्रावण महिन्यात वरदलक्ष्मीचं व्रत करतो. तर ते व्रत करताना मग महाराजांनी असं सांगितलं की तुम्ही वर्षभर असे शुक्रवार धरा, जर शुक्रवारी देवीची अशी सेवा करा, उपवास धरा. तर मग मी तेच कंटिन्यू केले. आपण उपवास कोणताही धरत असो, देवीची काहीतरी स्तुती करायची. स्तुती कोणाला आवडत नाही. मला तुम्ही जर एक कमेंट केली की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्ही खूप छान बोलता, तुम्ही असं म्हणजे प्रत्येकाला स्कु स्तुती आवडते. लहान बाळ असलं तरी त्याला स्तुती आवडते, मग देवांना पण स्तुती आवडते. तर म्हणजे काहीतरी देवीचं श्रीसूक्त म्हणा किंवा काहीतरी असं मोबाईलवर तरी लावायचं, नाही तर आपण तोंडाने पण देवीचे मंत्र वगैरे असतात तर ते पण म्हणू शकतो. तर मी नेहमी हा मंत्र म्हणते, श्री शुक्ले महाशुक्ले कमलनिवासिनी महालक्ष्मी नमो नमः, असं माझं चा जप चालू असतो कंटिन्युअस आणि एकीकडे पूजा चालू असते. तर देवपूजा मी सकाळीच करून घेतली होती, पण ही इतकी सुंदर फुलं माझ्या मैत्रिणीने मला दिली होती आणि मग हा फुलं पण म्हणजे तिने द्यायचा मला योगायोगच. मी सहा वाजता पूजेला बसणार, पण मला असं वाटलं की अरे आज शुक्रवार आहे पण एक पण फुल नाही आपल्या देवाऱ्यात, असं मला वाटलं. आणि तिचा फोन आला की एक मिनटं येता का, आणि त्यांनी तिने मला फुलं दिली. तर आपण देवीचा कुठलाही उपवास धरू, शुक्रवार धरू, गुरुवार धरू, मंगळवार धरू, तर अशा छोट्या छोट्या जे सेवा असतात तर त्या केल्या पाहिजेत.
आता मी श्रीयंत्रावर म्हणजे कुंकुमार्जन करून घेते. तर थोडी फुलं वगैरे आहेत तर ती म्हणजे वाहून घेते आणि नंतर मग कुंकुमार्जन करायला सुरुवात करते. तर हे आहे हळदीचं कुंकू आणि ते मी तुळजापूरहून आणलेलं आहे. तर अशीच तीर्थस्थानावर वगैरे हे असं हळदीचं कुंकू भेटतं आणि सोळा वेळा असं कुंकुमार्जन मी जर शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला असं करत असते. आणि हे जे कुंकू आहे तर ते एका वाटीत दुसऱ्या दिवशी एका वाटीत काढून ठेवायचं आणि ते रोज आपण कपाळाला, मुलांना, सगळ्यांना लावायचं, आपल्या स्वतःला आपण लावून घ्यायचं. तर म्हणजे ते शुभ मानलं जातं आणि आपण जे काही आपली कामं करायला घेतो ते पूर्णत्वाला जातात असं. त्यामुळे मी नेहमीच असं कुंकुमार्जन करते आणि ते जे कुंकू आहे ते छोटं एका वाटीत काढून तिथंच ठेवते. मुलं शाळेत चालली, मुलं पण लावतात, मी पण लावते आणि मिस्टर पण देवाच्या पाया पडताना वगैरे मग नंतर हे कुंकू आम्ही सगळेजणच घरात लावतो. तर हा व्हिडिओ कराय म्हणजे करायचा किंवा माझा अनुभव वगैरे सांगायचा माझा काहीच प्लॅन नव्हता. रँडमली व्हिडिओ सकाळी बनवला की अरे छान ग्लो दिसते वगैरे, मी तुम्हाला सांगितलं तसं. तर पण मग मला संध्याकाळी लक्षात आलं की अरे आपण आत्ता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहे, तर आपण आपलं जे काही अनुभव आहे, जे काही आपल्याला देवी मातेकडून आलेला अनुभव आहे तो सगळा आपण शेअर करूया. त्यामुळे असंच व्हिडिओ बनवायला घेतला. काहीच असं म्हणजे ठरलं नव्हतं की मी असं बोलेल तसं बोलेल. मला जे म्हणजे जे काही असं फ्लॅशबॅक झाला सगळं आठवलं, त्यामुळे तुमच्यासोबत मी ते शेअर केलं. चला तर मग व्हिडिओ म्हणजे टाकायला खूपच उशीर झाला आहे. मी शुक्रवारी व्हिडिओ बनवला आहे आणि मंडेला म्हणजे सोमवारी पोस्ट करते. त्याबद्दल खरंच खूप thank sorry <laughs> thank you नाही सॉरी. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.